सध्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. दोन वर्षांपूर्वी असंच पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच एकोणीस जुलै रोजी इर्शाळवाडीवरील दरड कोसळून चौऱ्याऐंशी जणांचा मृत्यू झाला. त्याच्या आणखी दोन वर्ष मागे गेलो तर दोन हजार एकवीसच्या जुलै महिन्यात तळीये गावात अशीच दुर्घटना घडली होती. या दोन्ही दुर्घटनांमधील बाधितांचं अद्यापही पुनर्वसन पूर्ण झालेलं नाहीये. या गावकऱ्यांची कशी उपेक्षा झाली आहे त्याचाच हा रिपोर्ट. बावीस जुलै दोन हजार एकवीस आणि एकोणीस जुलै दोन हजार तेवीस, जुलै महिन्यातल्या या दोन तारखा, दोन तारखांना घडलेल्या दोन वेगवेगळ्या घटना, घटना वेगवेगळ्या मात्र दुःख आणि यातना सारख्याच. दोन्ही दिवशी संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता. बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी रायगडच्या महाड तालुक्यातील तळीये कोंढाळकरवाडी गावानं काळरात्र अनुभवली, तर याचीच पुनरावृत्ती दोन हजार तेवीसला खालापूर तालुक्यातील डोंगराच्या कुशीत वसलेल्या इर्शाळवाडीमध्ये झाली. या दोन घटनांना आता अनुक्रमे चार आणि दोन वर्ष उलटली आहेत, तरीही यातना संपत नाहीये. त्यावेळच्या दुर्घटनेतून जगल्या वाचलेल्या ग्रामस्थांच्या उरात आजही तेव्हाच्या दुर्घटनेनं धडकी भरते. दुर्घटनेची तारीख बावीस जुलै दोन हजार एकवीस. एकूण बाधित कुटुंब दोनशे एकाहत्तर, एकूण मृत्यू सत्याऐंशी, आतापर्यंत मिळालेली घरं सहासष्ट, घरांपासून वंचित बाधित कुटुंब दोनशे पाच, लोटलेला काळ चार वर्ष. दुर्घटनेनंतर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एका वर्षात सर्व बाधितांना नवी घरं देण्याचा शब्द दिला होता. मात्र चार वर्षांनंतर एकूण बाधितांपैकी केवळ पंचवीस टक्क्यांपेक्षाही कमी कुटुंबांना हक्काचं छत मिळालंय. उर्वरित दोनशे पाच कुटुंबांना यंदाचा पावसाळा सुद्धा धोक्याच्या छायेतच काढावा लागणार आहे. हे झालं तळीयेविषयी. irshalwadi दुर्घटनेला दोन वर्ष उलटल्यानंतर सुद्धा तिथे नेमकी काय परिस्थिती आहे तेही पाहू. दुर्घटनेची तारीख एकोणीस जुलै दोन हजार तेवीस. एकूण बाधित कुटुंब त्रेचाळीस, एकूण मृत्यू सत्तावीस, अद्याप बेपत्ता सत्तावन्न, आतापर्यंत मिळालेली घरं त्रेचाळीस, घरांपासून वंचित बाधित कुटुंब शून्य, लोटलेला काळ दोन वर्ष. मुख्य समस्या बेरोजगारी. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे सर्व कुटुंबांना घरं दिली. मात्र घरं दिली म्हणजे पुनर्वसन झालं असं होत नाही. दोन वर्ष उलटली, सत्तावन्न जणांचा तर मृतदेहही सापडलेला नाहीये, ते दुःख वेगळंच. त्यात पुन्हा दोन वर्षांपासून आर्थिक विवंचनेचा भर. पंधरा तरुण दोन वर्षांपासून नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यामुळं घर मिळालं, पण त्या घराला घरपण आणण्यासाठी लागणारं उत्पन्नाचं साधन मात्र मिळालेलं नाही.
घरं देण्यासोबतच बाधित कुटुंबातील दोघांना जवळच्याच रसायनी औद्योगिक कारखान्यामध्ये नोकरी देण्याची घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली होती. त्याप्रमाणे तेरा तरुणांना नोकरी मिळाली सुद्धा, परंतु उर्वरित पंधरा तरुण आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी रोजंदारीवर मिळेल ते काम करतायत. या दोन्ही मुद्द्यांवरून अधिवेशन सुरू असताना विरोधक सत्ताधाऱ्यांवर आरोप करतायत, तर मुख्यमंत्र्यांनी याकडे आपलं लक्ष आहे असं म्हटलंय.
भूस्खलनाने संपूर्ण गाव हे उद्ध्वस्त झाल्यावर आणि खरोखर आभाळाएवढं डोंगराएवढं ज्या लोकांचं दुःख आहे त्यांच्या पुनर्वसन अद्यापर्यंत होऊ नये ही शोकांतिका आहे. तसं तर मोदी साहेबांनी हर प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला घर देऊ, घर में नल देंगे और नल को जल देंगे सांगितलं होतं. मात्र हे लबाडाचं अवतरण जे आहे, जेवल्याशिवाय काही खरं नाही.
मी स्वतः ते चित्र बघितल्याबरोबर तात्काळ ते तसंच्या तसं राज्याच्या पी डब्ल्यू डी विभागाला पाठवलेलं आहे आणि त्यांना हे सांगितलेलं आहे की तात्काळ आपण याची माहिती घ्या, इतक्या वर्षात हे का झालं नाही आणि ते तात्काळ करण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी व्यवस्था करण्याच्या संदर्भात निर्णय करा असं सांगितलेलं आहे.
राजकारण आणि राजकीय नेते यांच्या प्रतिक्रिया या पलीकडे जाऊन या मुद्द्यांकडे संवेदनशीलतेनं पाहायला हवं. पुनर्वसनाचा मुद्दा या दोन घटनांपुरता दिसत असला तरी धोका त्या पलीकडचा आहे. कोकणात दरडीचा धोका असणारी एकूण नऊशे चाळीस गावं आहेत. त्यातील सहाशे छत्तीस गावांना तीव्र धोका असल्यानं पावसाचा जोर वाढला की ग्रामस्थांच्या उरात धडकी भरते आणि या गावातील माणसं जीव मुठीत धरून रात्र रात्र जागून काढतात. अशा या सहाशे छत्तीस तीव्र धोकादायक गावातील सर्वाधिक तीनशे ब्याण्णव गावं एकट्या रायगड जिल्ह्यात आहेत. एकशे एक्क्याऐंशी गावं रत्नागिरी जिल्ह्यात आणि त्रेसष्ट गावं सिंधुदुर्गात आहेत. त्यामुळं तळीये आणि इर्शाळवाडीमधील नागरिकांच्या पुनर्वसनाचा विचार सुरू असतानाच या गावांवरील संभाव्य संकटाचा धोका लक्षात घेऊन उपाययोजना आखणं गरजेचं आहे. श्रीकृष्ण बाळ आणि जयंत धुळपसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.